पाहिलं गेलं तर नाशिकची ओळख ही खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं भारतातल्या अनेक तीर्थक्षेत्रांपैकी नाशिकची ओळख ही अधिक तीर्थक्षेत्राच्या हिशोबाने अधिक अधिकचं महत्त्व आहे आणि त्यातलं त्यात सगळ्यात जास्त महत्त्व हे पंचवटीतलं आहे. आणि पंचवटीत अनेक पर्यटक यात्रेकरू येत असतात, परंतु अनेक वर्षापासून जे चालत आली पुरातन परंपरा आपली कुंभमेळ्याची, जो वास्तव्याचा साधू महंत दिगंबर आखाड्याचे किंवा मोठमोठ्या आखाड्यांचे महंत हे तपोवनातील मोकळ्या जागेवर वास्तव्यात असतात. त्यामुळे तेथील कुठंतरी साधूंच्या नावाने उल्लेख झाला पाहिजे त्या मैदानाचा. तर तिथे अनेक राजकीय पक्षांच्या तथा म्हणजे तसं पाहायला गेलं आपण तर दोन हजार चौदा साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या तीन वेळा सभा रद्द झाल्या पावसाच्या काही कारणास्तव, नैसर्गिक कारणास्तव, तरी देखील त्या अनुषंगाने या मोकळ्या मैदानाला मोदी मैदान म्हणून संबोधलं जातं. तर ही कुठंतरी एक नाशिकच्या हिशोबाने, साधुग्रामांच्या हिशोबाने एक चुकीची भावना लोकांमध्ये पेरल्या जाते. तर आमचं एकच भाव इच्छा आहे का याला साधुग्राम म्हणून एक नाव ओळख कुंभमेळा मैदान म्हणून ही घराघरात पोहोचली पाहिजे. आणि गुगल गुगलवाल्यांना एक विनंती आहे, त्यांनीसुद्धा याचा उल्लेख साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून करावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.